मिरजेतील शिवाजीनगर येथे राहणाऱ्या उद्योजक व भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक महाराष्ट्र राज्य सचिव तसेच सामाजिक कार्यकर्ते फारुखभाई जमादार यांच्या मातोश्री सर्वसाधारण महिला गटातून श्रीमती बानोबी मुसा जमादार वॉर्ड क्रमांक 7 मधून येणाऱ्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचं निष्पन्न झालं. श्रीमती बानुबी मुसा जमादार यांचे चिरंजीव गेल्या कित्येक वर्षांपासून आपल्या परिसरामध्ये एक सामाजिक कार्य करतात. गोरगरिबांसाठी धावून नेहमीच येत असतात. कोरोना काळात त्यांनी रुग्णांसाठी औषधं व जेवण वाटप सुद्धा केला, राहण्याची सोय केली. आता श्रीमती बानोबी मुसा जमादार हे वॉर्ड क्रमांक 7 मधून निवडणूक लढवणार असल्याची चर्चा झाल्याने वॉर्ड क्रमांक 7 मधील नक्कीच विरोधकांची डोकेदुखी होणार असल्याचं समजतं. जमादार हे राजकारण न करता एक समाजकारण अजूनपर्यंत करत असल्यामुळे नक्कीच येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या मताधिक्याने निवडून येईल असे मिरज शहरामध्ये जोरदार चर्चा. भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून निवडणूक लढणार असल्याचं सुद्धा चर्चा आहे. N24 Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.